SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
लॉकडाऊनचा काळ वाढल्याने आमदार माणिकराव कोकाटे यांच्या संकल्पनेतून जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी कोकाटे संस्थापित शिवसरस्वती फाउंडेशनच्या वतीने तालुक्यातील तळागाळातील गरजूंना मदतीचे वाटप सुरू असून नुकतेच तालुक्यातील शिवडे येथे तेथील सरपंच प्रभाकर हरक यांच्या मार्गदर्शनाखाली शासनाचे सर्व नियम पाळून गरजूंना भाजीपाला व जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले.
तालुक्यातील शिवडे येथील सरपंच प्रभाकर हरक यांनी देखील गरीब गरजूंना मदत व्हावी या हेतूने स्वतः स्वयंखर्चाने सरकारी नियम पाळून भाजीपाला उपलब्ध करून दिला. त्यात शिवसरस्वती फाउंडेशनच्या वतीने तयार करण्यात आलेले किटचेही वाटप करण्यात आले. यावेळी 6 ठिकाणी स्टॉलची निर्मिती करून प्रत्येक व्यक्तींमध्ये सोशल डिस्टन्स अर्थात 1 मीटरचे अंतर राखण्यात आले. तसेच मास्क लावण्याची सक्ती करण्यात येऊनही मदत वाटप करण्यात आली. यावेळी या कामासाठी सरपंच प्रभाकर हरक यांना ग्रामस्थ अनिल शेळके, अनिल वाघ, बुधाजी कातोरे, अनिल हरक, संतोष शेळके, तेजस वाघ, भास्कर चव्हाणके, अरुण हरक, नंदू हरक, राधाकिसन जुंदरे, प्रवीण चव्हाणके, अर्जुन चव्हाणके, रवी माळी, रमेश जगताप, शरद सोनकांबळे, प्रतीक सोनकांबळे, संजय साबळे आदींसह महिला बचत गट, अंगणवाडी सेविका आदींनी सहकार्य केले. तर यावेळी लाभार्थी ग्रामस्थ उपस्थित होते.
शिवडे गावचा एक नागरिक आहे मी. तरी भाजीपाला वाटपाच्या संदर्भात नानांविषयी, आमचे प्रभाकर हरक माजी सरपंच यांच्याविषयी मी थोडं सांगतो. त्यांनी याच्या अगोदर 8 दिवसापूर्वी सुद्धा भाजीपाला वाटप केला होता. 8 दिवस 10 दिवस पुरेल इतका केला होता व आज 8 दिवस झाले तेव्हा आज परत पुन्हा परत एकदा तितकाच भाजीपाला वाटप केला आहे. तसेच गावात कुठे प्रत्येक सामाजिक कार्यक्रमात प्रत्येकाला सहकार्य नानांचं राहतच, त्यामुळे गावात पूर्ण नानांचा सल्ला म्हणजे लोक ऐकतात. आणि नाना पण पिण्याचं पाणी सुद्धा याच्या अगोदर नानांनी गावाला दिलेलं आहे. उन्हाळ्यात, मागच्या उन्हाळ्यात, भर उन्हाळ्यात गावाला पुरेल इतकं पाणी 3 महिने दिलं होतं नानांनी. सामाजिक कार्यात खूप मोठा हात असतो नानांचा गावामध्ये.
हरक, मुक्काम पोस्ट शिवडे. मी शिवडे गावात राहते. बचत गटाची एक महिला म्हणून तसेच बचत गटाची कृषी सखी म्हणून कार्य करत आहे. तसंच आमच्या गावामध्ये माजी सरपंच प्रभाकर तुकाराम हरक यांनी आर्थिक मदत आम्हाला न काही त्यांच्याकडून न काही आम्हाला आमचा फायदा नसताना त्यांनी आम्हाला मदत केली. 8-10 दिवस भाजीपाला पुरेल इतका ताजा भाजीपाला आमच्यासाठी त्यांनी उपलब्ध करून दिला.
वेळोवेळी तुम्हाला असं काही संकट काळी गरीब दुबळ्यांना हे माजी सरपंच तुम्हाला हमेशा मदत करत राहतात.
हो, हा, वेळी काळी आम्हाला सरपंच मदत करत राहता. पाणी नसलं तर पाणी देता.
त्याबद्दल असं मत आहे का गावातल्या महिलांचं पुरुषांचं मत असं आहे का लॉकडाऊन असल्यामुळे खरंच गावाच्या बाहेर जाता येत नाही, तरी पण मागच्या वेळेस बी 8 ते 10 गाड्या भाजीपाला वाटला होता ना, आताही तेवढंच भाजीपाला वाटतंय. आणि वेळोवेळी गावामध्ये खरंच माजी सरपंच प्रभाकर तुकाराम हारक हे वेळोवेळी मदत करताय. कुठल्याही याला कधीच मागं पुढं मागत नाही. बचत गटाच्या महिला अक्षरशः गेल्या तर त्यांनाही मदत करताय. गावाला पाणी नसेल तर पाणी पण पुरवित आहे. आणि कसलाही विषय असला तर त्यांना फक्त हाक मारली तर ते उभं राहत आहे.
माझं गाव हे 65% आदिवासी असून गावाला एक आमचा जो आठवडे बाजार असतो मंगळवार, तो बंद असल्यामुळं गावातल्या लोकांना थोडीशी येण्या जाण्याची भाजीपाल्याची अडचण होती. त्याच्यामुळं बा आपल्या कुठंतरी दान धर्म केला पाहिजे किंवा गरिबांना सहकार्य केलं पाहिजे किंवा आपल्या अशा मदतीनं आलं पाहिजे, अशा हिशोबाने माझी मनोकामना होती का गावाला काहीतरी दिलं पाहिजे, अशा हिशोबाने मी गावाची सेवा केली. तर मी याचा खर्च विचार करत नाही. असे माझ्या काही असे सो खर्चानं पण माझ्या काही येणारे मंडळी किंवा मला उत्तम हारक असेल, अरुण हारक असेल किंवा अनिल हारक असेल, अनिल शेळके असेल, अशा लोकांनी मला सहकार्य केलं का शेठ आपल्या गावात काहीतरी अशा गरिबांकरता आपलं काहीतरी नियोजन करायला पाहिजे. असे बुधाजी हारक असेल, बुधाजी कातोरे असतील, अशा लोकांनी मला सहकार्य करून आपण ही का संकल्पना मांडून अनिल वाघ असेल, अशा लोकांनी मदत करून आपण ही कार्य आज केलं इथपर्यंत.
कातोरे.
नाही, सल्ला मी असं देणार आहे, माझं असं मत आहे, जर मी हे करू शकतो तर गावाने अजून काहीतरी गावाकरता काहीतरी केलं पाहिजे सर्वांनी मिळून, त्याच्यात माझा पण सहभाग राहील. सर्वांनी काहीतरी गावाला मदत केली पाहिजे, कारण आपल्या गावात 65% लोक आदिवासी असून त्यांना आपण काहीतरी मदत केली पाहिजे सर्वांनी, असं माझी म्हणून इच्छा आहे.